नमस्कार मित्रांनो, जे शेतकरी पहिल्यांदा टोकन करणार आहेत त्यांच्यासाठी आपण खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. बरेच शेतकरी मार्केटमधून मशीन आणतात आणि सोयाबीन बियाणं त्यामध्ये भरलं का ढकललं म्हणजे टोकन झाली नाही. तर मित्रांनो समजून घ्या, आपल्या जमिनीनुसार आणि व्हेरायटीनुसार आपल्याला दोन झाडातील अंतर हे मेंटेन करावं लागते. त्यासाठी आजचा व्हिडिओ मी संपूर्ण पद्धतशीरपणे समजून सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांची जमीन एकदम भारी आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी साधारण तुम्हाला अंतर घ्यायचं आहे, दोन झाडातील अंतर 8 इंच घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला मशीनचे दाता काढायचे आहेत 4. आणि ज्या शेतकऱ्याची जमीन मध्यम ते भारी स्वरूपाची आहे, एकदम भारी नाही, मध्यम ते भारी समजून घ्या, तर अशा शेतकऱ्यांनी साधारण मशीनचे दाता काढायचे आहेत 3. आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन साधारण हलकी ते साधारण मध्यम या स्वरूपाची असेल तर त्या शेतकऱ्यांनी साधारण मशीनचे दाता काढायचे आहेत 2. म्हणजे हे जर तुम्ही या पद्धतीने जर नियोजन केलं तर उत्पादन चांगलं होते. त्याचबरोबर एकरी बियाणं संख्या किती असावी हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. भारी जमीन असेल तर साधारण तुम्हाला बियाणं संख्या ठेवावी लागेल 15 किलोपर्यंत. एकदम भारी जमीन असेल, हाय क्वालिटीची असेल तर 15 किलो बियाणं तुम्हाला ठेवावं लागेल. आणि ज्यांची जमीन मध्यम ते भारी स्वरूपाची असेल त्या ठिकाणी तुम्ही 17 ते 18 किलो बियाणं ठेवू शकता. आणि जर तुमची जमीन एकदम हलकी ते मध्यम स्वरूपाची असेल, साधारण तुम्हाला 20 किलो बियाणं हे तुम्हाला त्या ठिकाणी ठेवावं लागेल. म्हणजेच आपली जमीन एकतर रासायनिक खतावर आहे, त्याच्यामुळे जमिनीचा सेंद्रिय जे कर्ब जे आहे हे कमी झाल्यामुळे आपण रासायनिक करतो, त्याच्यामुळे आपल्याला बियाणं संख्या जे म्हणतो आपण एकरी 17 ते 18 किलो तुम्हाला ठेवावंच लागेल. झाडाची संख्या तेवढीच महत्त्वाची आहे. हे सर्व गोष्टी ज्या आहे तुम्हाला पद्धतशीरपणे कराव्या लागतील. तर मित्रांनो, एका ठिकाणी बियाणं संख्या किती असावी, तर बरेच जण सांगतात की एका ठिकाणी 3 बिया टाकायला पाहिजे. माझा वैयक्तिक मी अनुभव सांगतो, मी जे की 4 वर्षामध्ये अनुभव घेतला. तर मित्रांनो, एका ठिकाणी माझ्या हिशोबाने एका ठिकाणी 4 दाणे टाकायला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपलं बियाणं उगेल तेव्हा जास्तीत जास्त बियाणं आपलं हे 3चं प्रमाण त्या ठिकाणी राहते. जेव्हा तुम्ही 3 बियाणं टाकता साधारण तुम्हाला 50% बियाणं हे तुम्हाला 3चं राहते, साधारण 20% 2चं राहते, काही ठिकाणी 1चंसुद्धा राहते, काही ठिकाणी खाडंसुद्धा राहते. म्हणून जर तुम्ही 4चं जर प्रमाणाचं टाकलं तर साधारण तुम्हाला 70 ते 80% 3 दाण्याचं प्रमाण राहते. ज्या शेतकऱ्यांना मशीन खोलण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे किंवा दोन झाडातील अंतर वाढवण्यामध्ये मशीन समजत नाही, अशा शेतकऱ्यांनी तुम्हाला एका ठिकाणी 3 दाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. म्हणजे साधारण 3 नंबरची व्हील वापरायची आहे, म्हणजे एका ठिकाणी 3-3 दाणे पडतील आणि उगवताना 2 3 2 3 1 2 3 1 असं प्रमाण त्या ठिकाणी उगवताना तुमचं बियाणं उगवेल. आणि साधारण जमीन जी आहे तुम्हाला सरसगटसुद्धा 1.5 फुटावर प्लेन जमिनीसुद्धा करता येईल. या पद्धतीने सुद्धा ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही की किंवा मशीन खोलणं असं हे जमत नसेल त्या शेतकऱ्यांनी प्लेन जमिनीवर 3-3 दाण्याने टोकन करू शकता. ही सुद्धा पद्धत चांगली आहे. परंतु याच्यामध्ये तुम्हाला जसं उत्पादन पाहिजे टोकनमध्ये जसं उत्पादन पाहिजे असते तेवढं उत्पादन येणार नाही. पेरणीपेक्षा उत्पादन वाढेल, परंतु जे तुम्हाला 14 क्विंटल 15 क्विंटल उत्पादन जे पाहिजे आहे एवढं उत्पादन तुम्हाला त्याच्यामध्ये होणार नाही. साधारण प्लेन जमिनीवर किती येऊ शकते? साधारण तुम्हाला 11-12 क्विंटलपर्यंत उत्पादन टोकनमध्ये येऊ शकते. पेरणीपेक्षा साधारण तुम्हाला 2-4 क्विंटल उत्पादन सहज त्या ठिकाणी मिळून जाणार आहे टोकनमध्ये, खास करून, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला समान अंतरावर समान बी पडते, त्याचबरोबर समान खोलीमध्ये बियाणं पडल्यामुळे झाडाची उगवणशक्ती चांगल्या पद्धतीने होते, त्याच्यामुळे.